सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील बलगवडे येथील ग्रामस्थांनी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत मतदानावर पूर्णतः बहिष्कार टाकला. या बहिष्काराचे मुख्य कारण म्हणजे गावात होणारा सौर ऊर्जा प्रकल्प आणि त्यानिमित्ताने झालेली वृक्षतोड. या घटनेची सविस्तर. गावात सुमारे एकवीस एकर गायरान क्षेत्रावर आवादा कंपनीची सौर ऊर्जा प्रकल्प उभारला जात आहे. या प्रकल्पासाठी गेल्या वीस वर्षांपासून ग्रामस्थांनी कष्टाने वाढवलेली सुमारे बारा ते पंधरा हजार झाडे तोडण्यात आली. मोठ्या प्रमाणावर झालेली वृक्षतोड आणि डोंगर कापल्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले आहे, असा ग्रामस्थांचा आरोप आहे. सौर प्रकल्पाला ग्रामस्थांचा सुरुवातीपासूनच विरोध होता. प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केल्याची आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता हे काम सुरू केल्याची गावकऱ्यांची भावना आहे. याचा परिणाम म्हणजे झेडपी व पंचायत समिती निवडणुकांवर बहिष्काराचा निर्णय इतका ठाम होता की गावातील सुमारे दोन हजार तीनशे मतदारांपैकी एकानेही मतदान न करता या मतदान केंद्राकडे पाठ फिरवली. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले. नवमहाराष्ट्र टाइम्स टीमने जेव्हा या ग्रामस्थांशी संपर्क केला, तेव्हा असेही लक्षात आले की प्रकरण वरिष्ठ पातळीवर मुद्दामून जाऊन दिले जात नाही व येथे राजकारण करण्याचा काही राजकीय नेत्यांकडून आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून ह्या प्रकरणात दाबण्याचा प्रयत्न होत आहे. येत्या काळात या ठिकाणी आंदोलनादरम्यान मदतीसाठी पर्यावरणप्रेमी आणि अभिनेते सयाजी शिंदे यांना बोलवण्याचे नियोजन आहे. तसेच येत्या काही दिवसात संपूर्ण गाव एकजूट होऊन या प्रकल्पाच्या ठिकाणी हे बेकायदेशीर अतिक्रमण आणि कामेही थांबवणार असल्याचे अधिकृत मंडळीने सांगितले आहे. यावर प्रशासन काय निर्णय घेणार हे लवकरच कळेल. नवमहाराष्ट्र टाइम्स, तासगाव.
ग्रामस्थ एकजुटीचा.
blgavde ग्रामस्थ एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.